माझे नाव राहुल माया रोहिदास कोळी, पाडळसे बॉईज, इयत्ता तिसरी, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव पाखरांची शाळा. या पुस्तकात मी वाचलेल्या गोष्टी: पाखरांची शाळा, मनगत, दिनू धडपडे, बबली बुकवर्म, शिरीष चटकारे, कुमार खटपटे, चारुदत्त छत्रपती, बारक्या बबन, फिरस्ता फेरवानी, जगतराज, नंदा नायटिंगेल, जगतराज. या पुस्तकात वाचलेल्या गोष्टींमुळे मला खूप काही काही शिकायला मिळाले. नेहमी धडपड करावे. नेहमी धडपड करावे, वाचन करावे, सर्वांशी चांगले बोलावे. या पुस्तकात मला हे सर्व काही शिकायला मिळाले. त्यामुळे मला वाचण्याची आवड निर्माण झाली.